आम्ही स्वतःच महात्मा फुलेंवर सत्यशोधक गेल्या वर्षी प्रदर्शित केला होता. त्यावेळेस हा वाद झाला होता, कारण महात्मा फुलेंचा एकूण संघर्ष हा धर्मव्यवस्थेतल्या शोषणाचा आणि शोषण करणारे जे लोक होते त्या काळामध्ये अर्थातच ते ब्राह्मण होते.
शोषणाचा. प्रास्ताविक ब्राह्मण.
त्यांनी सावित्रीबाईंच्या अंगावर शेणदगड गोटे मारले होते, शाळा काढायला विरोध केला होता, किंवा महात्मा फुले जे सत्यशोधक विचारसरणी मांडत होते. महात्मा फुलेंचं वैशिष्ट्य असे की ते सत्याचा आधार घेतात, सत्य मांडतात. त्यांचं सत्य सर्वांचा धर्म, सर्व धर्मांचं माहेर हे एक अखंड आहे. तर महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पिक्चरला विरोध करणं हे परवडणारं नाहीये, हे चांगलं नाही. जे घडलंय तो इतिहास आहे. आज म्हणून ब्राह्मण समाजाला आपण टार्गेट करतो हेही खरं नाही, पण ते घडलेलं आहे जे धर्माच्या अनुषंगाने चुकीचं होतं. महात्मा फुलेंच्या खऱ्या अर्थाने प्रयत्नाने तर खऱ्या अर्थाने आपल्याला समता आली. त्यातनं बाबासाहेब घडले, शाहू महाराज घडले, विठ्ठल रामजी शिंदे घडले. ही प्रेरणा महात्मा फुलेंची. त्यामुळे महात्मा फुलेंच्या चित्रपटात जे दृश्य दाखवले त्यातनं कुठलाही वाद न करता आपण ते सत्य स्वीकारलं पाहिजे. तो घडलेला इतिहास आहे, त्याला कुठल्याही कारणाने जातीय द्वेष पसरवण्याचा हेतू दिसत नाही. आमचा सत्यशोधक पिक्चर याला किती पुरस्कार मिळाले राष्ट्रीय, यशस्वी झाला आणि त्याच्यात सगळं तेच दाखवलेलं, कारण तो घडलेला इतिहास आहे. महात्मा फुलेंना वरातीतनं त्यांच्या ब्राह्मण मित्राच्या धक्के देऊन शूद्र म्हणून हाकललं, तर ते घडलेलं आहे. त्यातनं महात्मा फुले घडले आणि आपण त्यांना महात्मा म्हणतो हे विसरता येणार नाही. आपण दोनच माणसांना महात्मा म्हणतो, एक महात्मा गांधी आणि एक महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा फुले.
अर्थात महात्मा फुले आत्मा मानत नव्हते, पण सन्मानाचं ते जे पद म्हणून आपण महात्मा म्हणतो. जसं विश्वरत्न आहे, भारतरत्न आहे, तसं महात्मा हे खूप सन्मानाचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरचं चित्रपटाचं सर्व जाती समूह धर्माने स्वागतच केलं पाहिजे, कारण ती एक प्रबोधनाची सुरुवात आहे, ती एक प्रेरणा आहे, तो एक विचार आहे.